साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे सेवानिवृत्त कर्मचारी संघ कुर्डुवाडी यांच्याद्वारे दिला जाणारा जिल्हास्तरीय माता सावित्रीबाई फुले गुणवंत शिक्षिका पुरस्कार हा पुरस्कार स्वामी विवेकानंद विद्यालय मोहोळ येथील शिक्षिका उर्मिला अविनाश भिसे यांना देण्यात आला. याप्रसंगी या कार्यक्रमाचे अध्यक्ष प्राचार्य प्रशालेचे रामेश्वर भोसले आणि साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे सेवानिवृत्त संघाचे अध्यक्ष सत्यवान खंदारे, नसीर मोमीन, महादेव गायकवाड तसेच सचिव खंदारे, खजिनदार दत्ता साठे, भारत मोरे, स्वामी विवेकानंद विद्यालय प्राथमिक शाळा मोहोळचे मुख्याध्यापक सुधीर नाईक नवरे यांच्या हस्ते हा पुरस्कार देण्यात आला. कार्यक्रमाप्रसंगी सर्व शिक्षक, पालक, विद्यार्थी आणि शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते.
या ठिकाणी राज्यस्तरीय, जिल्हास्तरीय गुणवंत माता सावित्रीबाई फुले पुरस्कार या ठिकाणी त्यांना प्राप्त होतोय. पप्पा पुढे चला जरा तुम्ही, घाला हार घाला. सरमणेताई राजमणी मॅडम पुढे यायचंय. त्याचबरोबर टावेल टोपी अतिशय उत्कृष्ट देखना सोहळा या ठिकाणी होतोय. जसे मॅडमना फेटा तर त्यांच्या मिस्टरांना या ठिकाणी टोपी घातलेली आहे, कारण भिसे मॅडमनी पहिल्याच बॉलवर पहिला बॉल गोगली टाकून अविनाश भाऊजींना आउट केलेला आहे. तेव्हापासून त्यांच्या डोक्यावर आज तागायत प्रेमाची टोपी आहे. त्यांचं अभिनंदन कौतुक.